नमस्कार, समता Marathi network आपलं स्वागत आहे. Nanded जिल्ह्यातील dabhad येथे अंडरग्राउंड रस्त्याच्या मागणीसाठी dabhad सह अन्य गावातील नागरिकांचे रस्ता रोको aandolan सुरू आहे. चला तर आपण सविस्तर वृत्तांत पाहूया.
आमचा हा नागपूर highway रोड आहे आणि ग्रामीण भागाला जोडण्यासाठी, ह्या तीन गावाला जोडण्यासाठीचा रस्ता आहे. रोडच्या दक्षिण दिशेला हा शाळा आहे, शेलगाव गाव आहे, बामणी गाव आहे आणि इकडं dabhad आहे. आणि या गावात ये जा करण्यासाठी भरपूर लोकसंख्या जाणे आहे रोज. आणि त्याच्यामुळं आज 8 दिवसामध्ये 2 महिला ह्या गेलेल्या आहेत, त्यांचा रस्ता क्रॉस करताना जीव गेलेला आहे. कालची पार पार काय त्या बाईचं नाव, अनुसयाबाई जाधव या रस्ता क्रॉस करत असताना त्याच्या डोक्यावरचा भारा सुद्धा तिथे पडलेला आहे, त्या जागीच खतम झालेल्या आहेत. आणि परवाला हा दारडे मॅडम त्या सुद्धा हा रस्ता क्रॉस करताना त्या जागेवर अशा त्याचा एक एक हाड हाड त्यांच्या जागेवर हे झालेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला शासनाने आम्हाला रस्ता करून द्यावा एवढीच आमची विनंती आहे. आणि आमच्या पार्वतीबाई सूर्यवंशी ह्या सुद्धा रस्ता जात असतानाच त्यांचा सुद्धा मर्डर झालेला आहे आणि कशामुळे झाला हेही आम्हाला माहीत नाही, पण आम्हाला आज या तिन्ही महिलांना न्याय दिला पाहिजे अशीच आम्ही शासनाला विनंती करतो.
आहे. त्या नॅशनल highway वर 3 गावचा संपर्क आहे. शेलगाव खुर्द, शेलगाव बुद्रुक, बामणी आणि dabhad या 4 गावचा संपर्क आहे. त्या संपर्कासाठी जाण्या येण्याकरता या गावकऱ्यांना कोण्याही प्रकारचा रस्ता दिलेला नाही. तर आमची मागणी एकच आहे, आम्हाला अंडरग्राऊंड ब्रिज रस्ता पाहिजे. या रस्ता न दिल्यामुळे आमच्या गावातील 2 महिला ॲक्सिडेंटमध्ये मृत्युमुखी झालेल्या आहेत आणि त्यांना मृत्युमुखी झाल्याबद्दल त्यांना कसलीच कोण्याच प्रकारची दखल घेतलेली नाही. प्रशासनाने येऊन पाहिले, त्यांनी घेतली नाही. आम्ही सर्वांना पोलीस स्टेशनला, तहसीलदारांना आम्ही कारवाई केलेली आहे. त्यांनी येऊन आम्हाला म्हणले 2 दिवसात तुम्हाला रस्ता करून देऊ. कोणच काही केलेलं नाही. आता आम्हाला अंडरग्राऊंड ब्रिज पाहिजे, रस्ता पाहिजे खालून. aandolan आमच्या गावच्या 2 महिला मेलेल्या आहेत ॲक्सिडेंटमध्ये. त्यासाठी आमच्या गावच्या महिलांना, पुरुषांना रोडच्या वरलाकून शेत आहेत, काय खाल्लाकून शेत गाव आहे, वरल्याकडे शेतकऱ्यांसाठी अंडरग्राऊंड ब्रिज रस्ता झालाच पाहिजे.